नमस्कार मित्रांनो, मी शॉर्ट व्हिडिओमध्ये इंग्लि इंग्लिशचे दोन फॉर्म्युले दिले आहेत. पहिला आहे subject plus verb plus object आणि दुसरा आहे subject plus am is are plus object. या दोन्ही फॉर्म्युल्यामध्ये काय डिफरंट आहे ते आपण बघणार आहोत. तर मित्रांनो, माझं नाव Manoj Hadke. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये नक्कीच तुमच्या प्रतिक्रिया सांगा. आता ॲक्च्युली या शॉर्ट व्हिडिओमध्ये जे ॲक्च्युली मी तुम्हाला फॉर्म्युले दिले आहे इंग्लिशचे, त्या फॉर्म्युलेचे ॲक्च्युली त्या व्हिडिओची डिस्क्रिप्शन तुम्हाला डिस्क्रि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला लिंक दिल्या जाईल, ते बघायचे आहे तुम्हाला. ठीक आहे. तर मित्रांनो, या फॉर्म्युल्याचा उपयोग कसा करायचा ते पहिले आपल्याला बघायचं आहे. जसा formula आहे, formula कोणता पहिला, subject plus verb plus object. या फॉर्म्युलाचा उपयोग तुम्ही कुठलाही सब्जेक्ट करता घेऊ शकता, ॲटलिस्ट म्हणजे प्रोनाऊन पण वापरू शकता. या ठिकाणी जे वर्ब म्हटलं आहे तुम्हाला वर्ब, तर वर्बचा उपयोग कसा करायचा, ॲक्शन वर्ब या ठिकाणी तुम्ही वापरू शकता. ठीक आहे, एक्झाम्पल देणारच आहे. आणि ऑब्जेक्ट तुम्हाला त्या ॲक्शन वर्बनुसार किंवा त्या कर्त्यानुसार तुम्हाला ऑब्जेक्ट पण वापरायचा आहे. ठीक आहे, म्हणजे हा झाला ॲक्च्युली एक part, subject plus verb plus object. As a sentence उदाहरण कसं बनवा बनवायचं आहे तुम्हाला बघा. जसं की he writes on the board, he writes on the board, तो बोर्डवर लिहितो. Writes writes action action verb झालं. ठीक आहे. गौरव ड्रिंक्स वॉटर, गौरव पाणी पितो. ड्रिंक्स, राईट्स, ॲक्च्युली हे जे वर्ब आहे हां, हे सर्व काय झाले, ॲक्शन वर्ब झाले. आणखीही भरपूर तुम्हाला एक्झाम्पल देता येईल, बरोबर आहे. तर ते नंतर आपण पुढल्या व्हिडिओमध्ये देऊच. आता दुसरा जो formula आहे, दुसरा formula आहे subject plus am is are plus आणि ऑब्जेक्ट. तर याचा उपयोग कसा करायचा आहे बघा. या ठिकाणी ॲम is R हे ॲम is R हे मेन वर्ब म्हणून पण वापरता येते. जसं he is a boy, I am a boy, they are boys. म्हणजे ॲक्च्युली या तिन्ही एक्झाम्पलमध्ये तुमच्या लक्षात आलं असेल की आपण कुठल्याही ॲक्शन वर्ब न वापरता ॲम is आरला वापरून वाक्य बनवली आहेत, बरोबर आहे. तर या ठिकाणी बोर्डनी आणि तुम्हाला बोर्डवरही सुद्धा सांगितलं असतं एक्झाम्पल देऊन लिहून. तर मित्रांनो, नक्कीच हे सांगितलेले जे उदाहरण आहे ते अगदी बरोबर उदाहरण आहे. तुम्हीसुद्धा आणखी एक्झाम्पल्स घेऊन फॉर्म्युलाचा उपयोग करून तुम्ही एक्झाम्पल्स लिहू शकता, प्रॅक्टिस करू शकता. असंच जर तुम्हाला आणखी इंग्लिश जर शिकायची जर असेल तर नक्कीच काय करायचं आहे तुम्हाला, माझ आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे, ज्या गोष्टी तुम्हाला हव्या आहेत त्या नक्कीच आपण पुरवू. तर वेळ म्हणजे जास्त न घेता अगदी पाच मिनटं पण नाही झाली आहे, त्या पाच मिनटाच्या अंदर तुम्हाला दोन फॉर्म्युल्याचं एक्सप्लेनेशन मी दिलेलं आहे. पहिला formula होता subject plus verb plus object. नक्कीच याच्या या व्हिडिओचं काय म्हणतं ॲक्च्युली लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला दिल्या जाईल. आणि दुसरं आहे subject plus am is are plus object. ठीक आहे, दोन्ही लक्षात ठेवा, फार अतिशय महत्त्वाचे आहेत. आपल्याला इंग्लिश जर बोलायचं जर असेल तर नक्की छोटे छोटे फॉर्म्युल्याचा उपयोग घेऊन काय करायचं आहे मित्रांनो, वाक्य बनवायची आहे किंवा आपल्या डेली लाईफमध्ये याचा उपयोग करायचा आहे. बोलते वेळी एखादी चूक जर झाली असेल नक्की क्षमा करा, कारण आपल्याला practice make a man perfect. ठीक आहे, तर अशा प्रकारे प्रयत्न मला करायचा आहे आणि तुम्हाला पण करायचा आहे. अगदी मराठीतून तुम्हाला इंग्लिशच्या विषयी माहिती देण्याचा प्रयत्न मी करत आहे. तर नक्कीच काय करा मित्रांनो, सपोर्ट करा, कॉपरेट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये नक्कीच तुमच्या प्रतिक्रिया सांगा. Thank you, bye.